नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कृष्णाघाट मिरज येथे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केली पूर परिस्थितीची पाहणी. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी गुरुवारी सकाळी कृष्णाघाट मिरज येथे भेट देऊन पूर परिस्थितीची पाहणी केली व प्रशासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या. यावेळी मिरजेचे तहसीलदार सौ अपर्णा मोरे धुमाळ, मनपा उपायुक्त सौ स्मृती पाटील, शहर व ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिंदेसाहेब, मनपाच्या विविध खात्यांचे अधिकारी, भाजप नेते सुरेशबापू आवटी यांच्यासह भाजपचे माजी नगरसेवक, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी आमदार खाडे यांनी पुराचे पाणी आल्याने भयभीत झालेल्या रहिवाशांना, महिलांना धीर दिला व प्रशासनाचे पूर्ण सहकार्य, मदत मिळेल असे ठाम आश्वासन दिल्याने पूरग्रस्तांना दिलासा मिळाला. यावेळी आमदार खाडे यांनी पुराचे पाणी वाढण्याआधी तेथील रहिवाशांना आपल्या जना जनावरांसह तातडीने स्थलांतरित होण्याचे आवाहन केले. त्यांची योग्य त्या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध करून देऊन सोय करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. पुराचे पाणी पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी करू नये व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन आमदार खाडे यांनी केले आहे.